आज या शिवजन्मभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मभूमी प्रतिष्ठान आयोजित जो अल्पभाराचा कार्यक्रम केलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तसेच शिवरायांना वंदन करण्याकरता एक उल्लेखनीय बाब आज आमच्या इथं नजरेस आली. माननीय आमदार निलेशजी लंके यांचे खंदे समर्थक समर्थक असलेले जुनोरे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर इथून दोन शिवभक्त या ठिकाणी शिवाजी महाराजांना मानवंदना करण्याकरता आलेले आहेत. एक उल्लेखनीय बाब म्हणजे या दोघांची नाव परवेज शेख आणि किरण बडे आहे. अरुण भाऊ, दोन्ही युवक जर बघितले तो जो पहिला गोल टोपी घातलेला युवक आहे त्याचं नाव आहे किरण बडे आणि जी भगवी टोपी घातलेला आहे त्याचं नाव आहे परवेज शेख. हे दोघेही जीवभावाचे मित्र शिवाजी महाराजांना वंदना देण्याकरता आज इथं आलेले आहेत आणि या दोघांचंही शिवाजी महाराजांचं प्रेम बघून त्यांचे विचार हे संपूर्ण समाजाला कळावे. हिंदू मुस्लिम ऐक्याचा त्यांचा हा विचार तो प्रत्येक घटकाला समजावा म्हणून आवर्जून त्या दोघांना आम्ही इथं थांबून घेतलं आणि त्यांना महाराजांविषयी तसेच आपल्या मैत्रीविषयी, आपल्या समाजाविषयी थोडस सांगावं अशी त्यांना विनंती आम्ही आज शिवजन्मभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय रवी खिलारे असतील, त्याचप्रमाणे संजयजी वारडे असतील, संतोषजी कबाडे असतील, गुरुनाथ शेठ नाईक, गुरुनाथ शेठ चव्हाण असतील, या सर्वांच्या वतीनं मी या दोन्ही मित्रांना विनंती करतो की आपण महाराजांविषयी आणि ज्या आपण आज या ठिकाणी आलेले आहेत त्याबद्दल थोड्या शब्दात माहिती द्यावी.
लोकांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मभूमीमध्ये आपण आणि आम्ही दोघ मित्र आलेलो आहोत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानवंदना करण्यासाठी आम्ही दोघंही मित्र, एक मुस्लिम आणि एक मी मराठा, आम्ही दोघंही या ठिकाणी आलेलो आहोत. अठरा पगड जातींना एकत्र करून जे मूठ बांधून एक स्वराज्याचं स्वप्न जे छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलेलं होतं, ते पाहून ते सत्यात उतरवलं होतं. त्याच दृष्टिकोनातून आम्ही तो विचार पण आम्ही सर्व समाजापुढे ठेवत आहे की आपण सर्वांनी एकजुटीनं, एक सगळ्या जातीवाद जातीवाद बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकजुटीने राहणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही दरवर्षी कमीत कमी एक आठ ते नऊ वर्ष झाले आम्ही दोघेही या जन्मभूमीमध्ये कायमस्वरूपी येतोय आणि इथून पुढे जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत इथे येणारच आहे. दरवर्षी कोणतंही काम असेल ते बाजूला ठेवून या एकोणीस फेब्रुवारीचा जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमासाठी आम्ही आवर्जून दरवर्षी उपस्थित राहत असतो. त्या त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी इथून पुढे पण येत राहू आणि हे सर्वांनी याचा एक अभ्यास घ्यावा की बाबा हे जातीवाद बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकजुटीने सर्व माणूस या जातीने आपण सर्वांनी एकजुटीने राहावं, एवढीच माझी एक छत्रपती शिवाजी महाराजांसमोर एक माझी नतमस्तक होऊन मी सर्वांना एक विनंती करत आहे.
प्रथमतः आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आपण जी इथं बोलायची संधी दिली, जे एकोपा पाहून थांबवलं, याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि माझं नाव परवेश शेख आहे. प्रथमतः जातीवाद हा मना माणसाने मनातून काढला पाहिजे. आज भरपूर प्रमाणात जातीवाद चालू आहे, पण आम्ही दरवर्षी येत असतो. कुठल्याही प्रकारची एकामेकाच्या मनात जातीवादाविषयी भावना नाही. तो आज गोल टोपी घालून मी आज भगवी टोपी घालून आहे, पण कधी आमचं असं जातीविषयी किंवा मतभेद अजिबात नाही. एवढीच सगळ्यांना विनंती आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी येऊन जे आपले विचार या ठिकाणी मांडले आणि खरोखरच आमचं प्रतिष्ठान उभं केल्याच्या नंतर आमचे अध्यक्ष रविभाऊ खिलारे असतील, उपाध्यक्ष गुरुनाथ शेख असतील, आम्ही सर्वांनीच या मंडळाचं आपलं ब्रीद वाक्य आहे शिवजन्म प्रतिष्ठान सर्व धर्म सर्व धर्म समभाव एकेची दहीहंडी. आपण पहिल्यांदा दहीहंडी चालू केली त्यावेळेस एकेची दहीहंडी केली. त्यावेळेस आपल्याकडं मुस्लिम समाजाचे लोक आहेत, ख्रिश्चन समाजाचे लोक आहेत, हिंदू समाजाचे लोक आहेत, म्हणजे आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चाललोय. कारण आम्हाला फक्त महाराजांची सेवा करायची या ठिकाणी आम्हाला कुठल्याही जातीच्या नावावर राजकारण करायचं नाही, फक्त आम्हाला शिवाजी महाराजांची सेवा करायची. धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी आले आणि आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.